लगा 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 आणतो लगा, काय केलं हे? ए आणतो, काय केलं हे गुलालानं? उत्तर पूजा केली काय? तर मित्रांनो बघा, ते चौरंगावचं सगळं बुक्का गुलाल भंडारा हळद बिळद काय घेऊन सगळं कपडे असली गाणा नुसता सगळ्या तोंडाला बिन लावून टाकले बघा. <laughs> आणतो ऐ काय केलं?
कार भंगा झालं.
लय असलाच कुठाना करते बघा ही. आणि कायम हळू नखपालिश असू दे काय असू दे दिगाणात करते बघा. कसं केलं पाय बी सगळं बापराव आला का आणून कसं केलंय लागा?
बघा कोपरा बघा.
हा कोपार बिपार सगळं गच भरवलंय. हा सगळं गच भरवलंय नुसतं. आका का खाती का? कोणी आणलाय? हा पेरू कोणी आणलं काल?
हिच्या आजीची भाची आहे, भाच्यानं.
होय, लगा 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 तरी म्हणलं खाय खायचं का?
अजून आहे तर.
बसा बसा खाली. आज तुम्हाला काय काम सांगत नाही, खाली बसा.
बाबा ह्या शाळेत तुम्ही घालवत नाही का?
घालवायचा की आज शाळेत? आज नाही, उद्या घालवायचा. दप्तर आणायचं आहे आज.
मी तर जाणार. उद्या उद्या म्हणता काय?
नाही अगं दप्तर आपलं सवासले होते, तुला माहित नाही?
आधार पिन कार्ड काढत नाही.
बरं आज आधार कार्ड काढू.
पप्पा आंटीनं बघा.
हा काय केलं? अरे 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 अरे, मग तू कशाला तिच्या जवळ जायचं?
ते तर बसले माझ्या अंगाला लावतो मुनीच्या लावलं.
असू दे असू दे, नाही काय होत. शाळेत मॅडम म्हणली ना काय झालंय आमच्या बहिणीनं म्हणायला लावला गुलाल म्हणायला. असू दे असू दे, बारकी बहीण आहे, असू दे. नाही दुसरा घालचा असला तर एखादा
ते का होऊ नाही मला.
राहू दे. हाय चांगला छान दिसतोय मस्त ही. आज बरोबर 9ला तुझी तयारी झाली पाहिजे हो. हां हां, गाडीत जाऊन तुला सोडतो तयारी गाडीत.
8 वाजले तर मला वया घ्यायच्या त्या.
होया
आणि पेन दोन
पेन असेल की पेन न्यायचा तात्पुरता घरातला, मी पण आणतो तुला एखादी होय.
काळा काळा न लाल लागतो या काळा लाल तिथं.
हां एक तात्पुरता नाही, मी दुपारची वेळ भेटला का येतो मॅडमकडं, विचारतो त्यांना काय काय लागतंय पाचवीला सेमीला, जे काय लागतंय ते मग आपण त्यातनं घेऊ दिगंचितनं.
होय होय
हा त्यांना विचारून घेऊ म्हणतो की तुला. हां हां तू जागी शाळेत तोपर्यंत पुढं.
दुपारी मग दुपारपर्यंत मी काय आलो. आता गेलं का हाजरी घेते ती परिप्रा.
मग असू दे काय, असू दे, काय अडचण नाही. आता तू जा, आता तुझं गाडीत जा, तुला वैभव मामा सोडते, वैभव काका सोडते डायरेक्ट शाळेत.
आणि तिथली शिपाई शाळेत नेऊन सोडते ती का?
होय
आणि ती नसलेच तर
असते ते, काय अडचण नाही होते तुला डायरेक्ट तुझ्या वर्गात येणार आहे तुला.
त्या दिवशी नव्हतं ती कळत नाही इकडे जायला लागतं, जवळ जवळ आहे इथं.
होय
ओळखू येत नाही तर.
असं मी सांगतो काकाला पाचवी वर्गात सोडायला.
बाबा बाबा, ती सेमेला जाती साडी गाडी.
हा, परत ती दुसऱ्या शाळेवर जाते ती, तू वेगळ्या शाळेवर आहे.
हे जवळ जाते ती.
हा, त्या शाळेजवळ ना तुला आत नेऊन सोडते ती, काय अडचण नाही तुला. ते शंकर मामा आहे का?
तिथली पोरं असते ती.
शंकर शंकर मामा आहे का तो गावात बघ, तुम्हाला खायलाही द्यायचं.
ते
हा, ते हाय वैभव मामा, वैभव काका संग हाय शाळेत सोडायला.
हा, गावात ते ती बाबा मी लोणचं खाल्लेलं ती सांगितली ते वेगळं दिसते ती.
हा ते हा गावात. हा हा हा, मग ती तुला तिथं नेऊन सोडते तिथं शाळेत. हो, ती गाडीत असते दररोज. हम्म. आणि तुला काय लागेल ते मी घेतो. ह्या पोरांना पण दप्तर सगळी घ्यायची ती. हा, बापूला पण शाळेत लावायचं आहे, आकाला घ्यायचं दप्तर, मोनाला, सगळ्यासनी घ्यायची ती.
दुपारी मला बापूला
हा, तुला पण आणायचं बरं.
पप्पा, बापूला नवीन आहे.
हा, बापूला हाय दप्तर, बापूला नाही आणायचं. बापूला हाय, आकाला आणि मोनाला.
आमच्या पाट्या सुद्धा आहे.
हा
माझी पण पाटी आहे. माझी पण पाटी.
हा, मग पाटी आहे म्हणल्यावर मग तुम्हाला काय होय आणाय का? होई पेन, शिशी पेन्सिल ही आहे का?
बाबा तसली ती
हा, आहे का?
पाटी उंची पण आहे मला.
आहे का?
माझी शिशी तिने घेतली होती आणि तिने शिशी गुंबली आणि माझा पण तिने घेतली. सगळे तिने.
बर
माझी गुंबली नाही, तिला दिलाय मी. ते म्हणते ते काय कोणी दिलं मी? काय कुठं गेलाय दिलाय? ती माझी शिशी काय काय दिली? तेव्हा आमची भांडणं लागली होती.
बरं असू दे, आता असू द्या. तर मग तुझी तुला सेपरेट आणतो. आणि आता दिदाचं कोणी काय घ्यायचं नाही. दिदा आता आपली पाचवीला गेली आहे, तिच्या दप्तरातलं काय घ्यायचं नाही. तर आता हायस्कूलला मारती ती आता.
नाही.
हा, त्यामुळे तिचं काय वही पेन खोडलबर कंपास अजिबात त्यातलं काय घ्यायचं नाही.
नाही.
हा
नको म्हणलं मला कंपास देते तिथं.
हा, आता नाही बाई बरं का, तुला जी लागते तुझं तुझं शाळेत वेगळं दप्तर ठेवायचं. हा, त्या एका कप्प्यात तुझं तुझं दप्तर ठेवायचं बरं का. आणि दप्तर कुठं बिन टाकायची नाहीत.
बेंच.
हा, लवकर उठायचं, आपलं रुटीन चालूच ठेवायचं. सकाळ सकाळचा व्यायाम ऐकून, सकाळ सकाळचा व्यायाम बरं का, सकाळ सकाळचा व्यायाम इथलं जरा इकडं तिकडून पळायचं जरा, आपलं रुटीन आपल्या पण चालू ठेवायचं. हे सगळं बघून आपल्याला शाळेत जायचं आहे, त्यासाठी लवकर उठायचं. काय
आमची झोपच होत नाही.
अगं शरीर फ्रेश तर सगळं थोडं थोडं लवकर उठायचं, 6:30ला उठायचं.
मी रोज उठते.
आपण पहिलं किती एक तास व्यायाम करत होतो, खेळत होतो. आता फक्त अर्धा तासच खेळायचा. सुट्टी दिवशी शनिवार रविवार सुट्टी असती तर एक तास खेळायचा. हो, हा
आम्हाला खेळायला पीस देते तर.
हा, खेळणं पण महत्वाचं आहे. मी तुम्हाला व्हॉलीबॉल हे सगळं घेऊन येतो.
आमच्या आमचे सर बी खेळते तर.
हा, हो,
आणि त्या भूतासारखं दिसते.
भूतासारखं दिसतंय काय लागा. आणतो आणतो, काय करतोयस तू?
खेळतो.
माझ्या अंगाला पण
पप्पा, तिथे इंग्लिश बोलायचं.
हम्म?
इंग्लिश.
तर ते इंग्लिश सेमी म्हणजे, सेमी म्हणजे काय तुला सगळं गणित, आपण इथं काय म्हणतो मराठीत गणित, वजाबाकी हे सगळं म्हणते का? सगळं ते इंग्लिश मधनं म्हणते ते वजा हा.
Plus, minus, multiply असं divide, is equal to.
हा. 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 हा, आबान जसं शिकवलंय तुला तसं तर तसं शिकवू देऊ.
आम्हाला अर्धच येतं की.
हा, मग ती शिकवते आता तुला तसं.
नवीन मुलांना काहीच येत नसले त्यांना.
नवीन म्हणजे आता पाचवीपासून सेमी झाली ना, आता नवीनच सगळी झाली.
अरे त्यांना येत नाही ते समजावून सांगते ते, पुन्हा आपण करायचं का?
हा, समजून सांगते ते. आणि इथं संध्याकाळी रोज आबाकडून शिकायचं. हा हा, आणि अभ्यास करायचा भाऊ, अभ्यास करायला ढिलं पडायचं नाही. बापराव, तो सुद्धा आता जनावराकडे इकडे तिकडे कुठं जायचं नाही, फिरायचं नाही, शाळेत जायचं.
बापा थांबा.
केस बिस तुझी कापून आता टॉप मध्ये जायचं हो.
पप्पा, आय पप्पा, पप्पा, बाबा बोलवते होते बापूला मसर बांधायला.
अजिबात जायचं नाही आता आबाकडं. आबाला म्हणायचं तुमची तुम्ही बांधा म्हणायचं हो. हा.
झाक मारते.
आका आपली कशी हुशार आहे, अशी हुशार सगळ्यांनी बनायचं.
ओ बाबा, बाबा काय म्हणतो?
काय द्या की तिला फिरो.
आम्ही हातात येते गुलाब खाती गुलाब.
होय, गुलाल लावलाय नकट्यानं.
किती वाजले? दोनाला पण लावले इथं.
जा जा, तुझी तुझी तयार करायचा जा. काय पाय काय काय केस बिस इचरून टॉप मध्ये पावडर बिवडर लावून जा. आणि शाळेच्या गेटच्या बाहेर अजिबात जायचं नाही.
ए, मी तर जातच नाही.
हा, जा जा, केस इचारचं मस्तपैकी. आणि तो तुझं कस कस करते शाळेत जायचं का तू घरी राहते? घरी थांबते का इथं? मग कुठे जाती? मग कुठे जाती? होय, अगं राव, ते ड्रेसला लावू नको गुलाल.
बाबा. कसं?
तुझ्या लाग तिचा पण भरवा लागली बी सगळं.
ए,
बघा असला धिंगाणा आहे बघा ह्या आणतोच आमच्या अनुजा लय जागावपणा करते या.
सगळं तू तिथं पण.
आणि सायकल लागा तुम्ही लागा, मी एवढ्या महागाची आणली तर हिथं एक पाडली आहे सायकल, त्या टोकाला एक पाडली लागा.
बापून आणले.
आणि असं का रे पोरांनो लागा?
बापू, बापू आमची घेतो आणि सगळं घेतो आमच्या पण.
कर बापू. असं का बरं करतो तू?
मोठी पण सायकल टाकते या.
पाहतो सगळ्यात.
त्यातलं आहे ते लावू.
स्टँड लावतोय, करतोय लागा आणि पडतोय है ना. लय जागावपणा करायला लागला रे तू. हा.
भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांना बाय.
बाय बाय केलं का लगेच? बरं चला, पोरं म्हणती म्हणल्यान विषय संपला. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.